नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वसामान्यांचे नेतृत्व चंदू भैया यांचे विधान परिषदेचे आमदारपदी निवड, शहाद्यामध्ये जल्लोष. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा सर्वसामान्यांचे नेते आदरणीय भैयासाहेब श्री चंद्रकांतजी रघुवंशी यांची आज शिवसेना पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे यांनी शिवसेनेच्या वतीने विधान परिषदेच्या आमदारपदी स्तुत्य आणि सुयोग्य निवड झाल्याबद्दल शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार घालून तसेच फटाके फोडत आणि मिठाई वाटून आनंदोत्सव आणि जल्लोष सादर केला. भैयासाहेब चंद्रकांत रघुवंशी यांच्या जय जयकाराच्या घोषणा करण्यात आल्या. या कार्यक्रमाला चंदूभैयांचे कट्टर समर्थक आणि माजी उपनगराध्यक्ष जहीरभाई शेख, जिल्हाप्रमुख राजेंद्र पेंडकर व असंख्य युवा सेना या ठिकाणी उपस्थित होती. बघत रहा Lekhani Shashtra news आणि साप्ताहिक Lekhani Shashtra. Shahada तालुका प्रतिनिधी दिलीप महिरे यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
अरे चंदू भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चंदू भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कौन सा गया ये है?
शिवाय.
आदरणीय चंदू भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय चंदू भैया तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय श्रीकांत शिंदे साहब तुम आगे बढ़ो, जय भवानी.
हम तुम्हारे साथ हैं. शिवाजी.